करणीमाता या ठिकाणी आता मी आलेलो आहे आणि हे अतिशय प्रसिद्ध ठिकाण आहे. माझ्या पाठीमागं हे तिकीट काउंटर आहे आणि रोपवेनं आपल्याला करणीमाता मंदिरामध्ये जायचं आहे. अतिशय उंचावर हे ठिकाण आहे आणि यासाठी प्रति व्यक्ती एकशे सात रुपये तिकीट आहे. हे तिकीट घेऊन आपल्याला करणीमाता मंदिरामध्ये जायचं आहे. तर चला मग तिकीट घेऊया.
पेन है सर आपके पास?
हाँ, पेन है. पेन तो आपके खीसे में ही है.
नहीं, वो उसकी जो है ना, नहीं नहीं नहीं, ये वो निकाला था वो चार्जर लगाने के लिए, चार्जर लगाने के लिए वो दबाना पड़ता है ना.
चलती नहीं.
रोप रोपवेकडे जाण्याचा हा रस्ता आहे आणि या दिशेने आता रोपवेत बसून जायचं आहे. चला चला, शिवशंकरला बोलवा. तिकीट चेकिंग, तिकीट द्या, तिकीट आणा लवकर.
वो टॉयलेट को गए.
या ठिकाणी रोपवेचं तिकीट दाखवून रोपवेमध्ये आता बसायचं आहे आणि हे या ठिकाणी
Thank you यार टिकट के लिए.
श्रीकांत.
तिकीट
श्रीकांत.
हाँ,
तिकीट चेक करत आहेत, नाव लिहून घेऊन.
Contact number sir?
सत्तर वीस त्र्याऐंशी अठरा सत्याहत्तर.
इसको अंग्रेजी से बोल seven zero.
इंग्लिश में. Two two zero हाँ, two zero eight three one eight seven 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 six आदमी.
कहाँ से है सर?
यहाँ.
यहीं से हो?
हाँ,
नहीं, हाँ, मतलब हम लोग लोकल है फिलहाल.
हाँ, जाइए.
रोपवेमध्ये आता बसायचं आहे आणि हे पहा, चला बसा.
एक हमारा फोटो निकालने की बोले.
रोपवेला रोपवेमध्ये आता बसलेलो आहोत आम्ही आणि आता इथून समोरच्या बाजूला
सर, फोटो शॉट लेने का प्लीज. हम आ गए. अरे सर, सर, लाइफ में फर्स्ट टाइम है मेरा.
पाय पाय मध्ये
मैं नहीं जा पाया.
करणीमाता मंदिर आहे आणि रोपवे आता सुरू झालेला आहे.
बोलो करनी माता मंदिर.
हे खाली आपल्याला दिसतो आहे हा दूध तलाई तलाव आहे आणि पलीकडे समोरच्या बाजूला दिसतोय हा पॅलेस, सिटी पॅलेस आहे, सिटी पॅलेस आहे.
दूध दूध तलाई.
जय शंकर भोलेनाथ, जय बजरंग बली, जय महादेव.
आणि अतिशय सुंदर अनुभव रोपवेच्या द्वारे वरती जात आहोत.
देखो तो पहले. बप्पा.
हे तटबंदी दिसत आहे पलीकडे.
बप्पा नीचे, बप्पा नीचे, नीचे. हाँ
इसका आनंद लेते हैं.
बप्पा, अरे वाओ, अरे हम लोग गए थे वैसे,
आता हा आपल्याला दिसतो आहे पिछोला तलाव आणि त्याच्या पाठीमागे सूर्य दिसत आहे.
हम लोग गए थे. बढ़िया ही बढ़िया है, बड़ा मंदिर है.
सूर्य सूर्यास्त होतानाचा हा सीन अतिशय छान, निसर्गरम्य.
आगे
पलीकडे उदयपूर सिटी दिसत आहे. वाव,
तो सिटी सिटी बोला सिटी.
बप्पा एकदम ये
खूप सुंदर
हाँ हाँ,
एरोप्लेन, जस्ट लाइक just like aeroplane,
एक वेगळा अनुभव.
mini mini एरोप्लेन.
mini aeroplane, yes. बच्चे लोग डर जाएंगे लेकिन.
नहीं नहीं नहीं, आते समय आगे बैठेंगे सर,
बहुत फास्ट है, बहुत फास्ट है पापा, वो तो हवाई जहाज ही है, एरोप्लेन।
जरा रुकेंगे, अगर वो हुआ ना रुकेंगे जी थोड़ा
पूरी नजारा दिख गया उदयपुर का यार, पूरी नजारा दिख गया।
अरे यार, बच्चों को मारा है। सिटी पैलेस देखो सर, वो जो बीच में का है ना वो, हाँ सिटी पैलेस वो।
इधर ये है, ये वाला है। इधर देखो ना थोड़ा सा,
शर्मा मत
चलो मेरा ले जाइए, हो गया।
सर। सर आपके मोबाइल से मेरा लो
एक बार लेता हूँ, तो ले लिया, बीच में आया।
जरा बस निकल होता
एक मिनिट आलं.
जरा बस माझा
रोपवेनं आता वरती आलेलो आहेत आणि या पायऱ्याने आणखीन थोडंसं वर जायचं आहे. वरती गेल्यानंतर चला माझ्या पाठीमागे चला, वरती मंदिर आहे.
मंदिर किती थोडा आम्ही
हा श्रीकांत माझ्या पाठीमागं, त्याच्या पाठीमागं गुजरातचे आमचे सुमन सर आहेत, त्याच्या पाठीमागं विनोद सर आणि हा आमचा सदाशिव आणि शिवशंकर.
सदाशिव
सर्वजण अतिशय हे करणीमाता ठिकाण अतिशय उंचावर आहे. बघा पाठीमागं हा पिछोला तलाव दिसतो आहे.
मैं रिकॉर्ड करूँ? अभी आप माँ और चलते जा रहे हैं और इस तरफ
आणि शिवशंकर थोड़ा सा कन्नड़ा में बोलो. हाँ बोलिए.
ಕನ್ನಡ
हाँ हम आ गए. हाँ
ನಾವೆಲ್ಲರೂ ರಾಜಸ್ಥಾನದ ಉದಯಪುರ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಕರ್ಣಿ ಮಾತಾ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ಸ್ನೇಹಿತರೊಂದಿಗೆ ಬಂದಿದ್ದೇವೆ. ದೇವಿಯ ದರ್ಶನ ಪಡೆದು ದೇವಿಯ ಒಂದು ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗುತ್ತೇವೆ. ಈ ಒಂದು ಸುಂದರ ಜಾಗವನ್ನು ನೋಡಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಬಹಳಷ್ಟು ಖುಷಿಯಾಗಿದೆ, ಆನಂದ ಆಗಿದೆ. ಅದ್ಭುತವಾದ ದೃಶ್ಯ, ಅದ್ಭುತವಾದ ದೇವಸ್ಥಾನ ಅಂತಾನೆ ಹೇಳ್ಬಹುದು.
वाह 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 वाह.
तेवढं आम्हाला
जोशी जोशी सर गुजराती में बोलिए थोड़ा.
હાજી હાજી હાલે. કેમ છો? મજામાં? આજે અમે રાજસ્થાન આવ્યા છીએ, કરણી માતાના મંદિરે બહુ જ એન્જોય કરીએ છીએ, મજા લઈએ છીએ. તમે પણ આવો ફરવા અમારા રાજસ્થાનમાં, ખુશ્બુ રાજસ્થાન કી.
वाह वाह वाह. शिवशंकर शिवशंकर छत्तीसगढ़ी में बोलिए थोड़ा सा.
या या हमन अभी आहन हमर करनी माता मंदिर में और ये कर आहन तो हमला लगा थे कि हमन आप जन्नत में पहुंचे, माता के चरण में दर्शन करे के एक अवसर मिले हावे।
એ ભાઈ, અચ્છા.
और ये हावे हमर बजरंग बली की जय।
वाह क्या बात. करणी माता मंदिर परिसरातून हे उदयपूर सह शहराचं नैसर्गिक दृश्य आपल्याला दिसत आहे. हा समोर आपल्याला दिसतो आहे पिछोला तलाव. उदयपूर शहराला सरोवराचं शहर असं म्हणतात. सात सरोवर या उदयपूर शहराच्या चहूबाजूने पसरलेले आहेत. हा पिछोला तलाव आणि हा छोटासा जो आपल्याला दिसतो आहे हा त्याच्या अलीकडचा दूध तलाई तलाव. त्याच्यानंतर पलीकडे आपल्याला जो दिसतो आहे तो आहे तो एक फतेसागर तलाव आहे. आणखीन अरे अनेक बरेचसे तलाव आपल्याला उदयपूर शहराच्या बाजूने चहूबाजूने दिसतात. अतिशय सुंदर असं नैसर्गिक ठिकाण, निसर्गरम्य ठिकाण उदयपूर आहे. हे आपल्याला चहू बाजूने उदयपूर शहर दिसत आहे. अतिशय सुंदर ठिकाण. राजस्थानची आपण जी कल्पना केलेली असेल ती कल्पना उदयपूरला आल्यानंतर आपल्याला पूर्णपणे वेगळी भासेल, कारण राजस्थान म्हटलं की आपल्याला वाळवंट समोर येतं, परंतु उदयपूर म्हटलं की अतिशय हिरवगार हरित शहर आहे. झाडांची संख्या भरपूर आहे आणि चहू बाजूने डोंगर आहे. आता मंदिरामध्ये मी येऊन पोचलेलो आहे. आता हे पहा, वरती बोर्ड लिहिलेला आहे, श्री मनशापूर्ण करणी माता मंदिर मछली मगरा. प्रवेश करतो आहे मंदिरामध्ये आणि आपल्याला सुद्धा दर्शन करण्याचा योग मिळणार आहे. या ठिकाणाहून दिसणारं जे नैसर्गिक दृश्य आहे ते अतिशय अद्भुत आहे. त्यामुळंच हे ठिकाण खूप जास्त प्रसिद्ध आहे. हे धार्मिक तसेच पर्यटन स्थळ आपल्याला म्हणता येईल, एक नैसर्गिक पर्यटन स्थळ, कारण संपूर्ण शहराचं इथून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं, संपूर्ण शहर पाहायला मिळतं. जिथून रोपवे आला होता ते ठिकाण समोर.
હું એક જો ફોટો પાડું
તું આમ મારી બાજુ જોઈશ ને.
और क्या एरोप्लेन में भी देखो चाहे
संध्या संध्याकाळी दिसणार हे उदयपूर शहर.
उसको रिक्शा वाला नीचे ही खड़ा है, फोन करना पड़ेगा।
नहीं, नीचे खड़ा है।
अच्छा, वही खड़ा है।
अरे खुला कर दे, वाह
आवाज अच्छी है इसकी।
बैठ नीचे अभी, बैठ जाओ बैठ जाओ।
This is the very city palace. हमको जाना है ना कल, लेके जाएंगे।
सिटी पैलेस
टाइम नहीं है ना यार, साढ़े पाँच बजे बंद हो जाता है।
सिटी पैलेस सिटी पैलेस को नहीं ले जाने जाने वाली।
वही तो देखना है।
बंद हो जाता है साढ़े पाँच.
ये उदय विला वही है ना?
हे सिटी पॅलेस ही दिख रहा है.
हाँ, उदयपुर है.
वही.
तीन घंटा लगता है देखने को, उतना अच्छा है वो हरियाणी लोग.
मैं बोला है उसको कॉल करो, उसको कॉल करना था ना गाड़ी वाले का.
ठीक है, चलो.
आपण अ, उदयपूरला आलो आणि मखनिया लस्सी पिली नाही तर अ, आपल्याला या ठिकाणच्या लस्सीची चव कळणार नाही आणि काही- हे थोडंसं स्पेशल आहे
मारते मारेगी.
सर, इधर आओ, इधर इधर आओ.
आणि त्यामुळं आम्ही या ठिकाणी ही उदयपूरची स्पेशल मखनिया लस्सी याचा आस्वाद घेत आहोत. अतिशय कशी आहे लस्सी, कशी आहे?
एक नंबर, एक नंबर.
बहुत सुंदर, वेरी नाइस.
तुम्हारे तुम्हारे भाषा में, तुम्हारे
हा, बोलो बोलो, कैसा है?
चलो, बारिश चलो.
हाँ.
पटेल सर.
पटेल सर, कैसा है?
बहुत बढ़िया है.
बहुत बढ़िया है.
टेस्टी.
या ठिकाणची ही स्पेशल मखनिया लस्सी आहे आणि याचा आनंद या ठिकाणी आता असं थोडीशी लस्सी पिण्याचा हा आनंद मी घेतो.
बताए.